भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
पंढरपूर भाजपा शहर व तालुका प्रमुख पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी जाहीर. पंढरपूर प्रतिनिधी. भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर व तालुका कार्यकारिणीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची निवड नुकतीच माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार समाधान आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समिती सभागृहात भाजपा तालुका अध्यक्ष सुभाष मस्के, शहराध्यक्ष रोहित पानकर यांनी जाहीर केली. याप्रसंगी युवक नेते प्रणव परिचारक, भाजपा राज्य परिषद सदस्य लक्ष्मण धनवडे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष शशिकांत चव्हाण, पंढरपूर तालुका अध्यक्ष सुभाष मस्के, शहराध्यक्ष रोहित उर्फ लाला पानकर, करकंब मंडल अध्यक्ष हर्षल कदम यांच्यासह स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीच्या पंढरपूर शहर व तालुक्याच्या नवीन कार्यकारिणीत विविध पदावर अनुभवी तसेच उत्साही कार्यकर्त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टी पंढरपूर तालुका उपाध्यक्षपदी संदीप कळसुले, हरिभाऊ गावंधरे, अभिमान गोरे, रणजित जाधव, गणेश पंडित, मनीषा यमगर, सरचिटणीसपदी विजय भुसनर, चिटणीसपदी सूरज ताड, रामदास नागटिळक, समाधान रोंगे, नंदकुमार वाघमारे, मनीषा आसबे तर कोषाध्यक्षपदी समाधान चंदनशिवे यांची निवड करण्यात आली. तर भाजपा पंढरपूर शहर उपाध्यक्षपदी भागवत बडवे, प्रशांत घोडके, अनंता अंकुशराव, आशीर्वाद कोळी, वासंती बडवे, सुवर्णा कुरनावळ, ज्योतिताई जोशी, सरचिटणीसपदी ओंकार वाळुसकर, शैलेंद्र आगवणे, चिटणीसपदी सुचिता सगर, आदित्य जोशी, अजित खिलारे, मिलिंद येळे, राजेश सावंत, यल्लप्पा कबाडे तर कोषाध्यक्षपदी गणेश सिंगन यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी पक्ष संघटनेच्या बळकटीसाठी ही कार्यकारिणी प्रभावी ठरेल असा विश्वास माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी व्यक्त केला. ते पुढे बोलताना म्हणाले की, या कार्यकारिणीच्या माध्यमातून पंढरपूर शहर व तालुक्यात भाजपा पक्षाला अधिक बळ मिळेल. तसेच शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही टीम पक्ष मजबूत करण्यासाठी काम करेल असा विश्वास माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी व्यक्त केला.
या बैठकीत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत पक्षाच्या वतीने सेवा पंधरवडा अभियान राबवण्याबाबत चर्चा करण्यात आली. यामध्ये स्वच्छता, आरोग्य, मोफत चष्मे वाटप, एक पेड माँ के नाम या अभियानातून घरकुलासमोर झाड लावण्यास प्रोत्साहन देणे, वाड्या वस्त्यावरील तसेच प्रमुख दुर्लक्षित सर्व प्रकारच्या रस्त्यांना नंबर टाकणे यासह शासनाच्या विविध योजनांचा लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवण्याच्या सूचना भाजपा जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना केल्या.